ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडात शनिवारी डॉ.तारा भवाळकरयांचे व्याख्यान. कवी मुक्तेश्वर साहित्य प्रतिष्ठानचा 24वा वर्धापनदिन. कवी मुक्तेश्वर साहित्य प्रतिष्ठान कुरुंदवाडच्या 24व्या वर्धापन दिनानिमित्त स्त्री पुरुष संतांचे क्रांतिकारकत्व या विषयावर सांगली येथील प्रसिद्ध विचारवंत व लोकसंस्कृतीच्या अभ्यासक डॉ.तारा भवाळकरयांचे व्याख्यान शनिवारी दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता गणपती मंदिर, कुरुंदवाड येथे आयोजित करण्यात आलं आहे. प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सौ अंजली दिलीप कुलकर्णी यांनी ही माहिती दिली. कुरुंदवाड व परिसरातील सर्व साहित्यप्रेमी रसिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.